समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी तुमच्या सगळ्यांसाठी मी प्रार्थना करते आहे की तुम्हाला सगळ्यांना सुख, शांती आणि समृद्धी लाभो आणि लवकरात लवकर तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. अनेक वर्ष लोटली. नृसिंह सरस्वती पद्मासन घालून समाधी लावून बसले होते. त्यांच्या भोवती एक प्रचंड वारूळ तयार झाले होते. निर्माण झालेले प्रचंड वारूळ अरण्यातून जाणाऱ्या वाटसरूंना लांबून खूप मोठा मातीचा ढीग फक्त दिसायचा. स्वामींच्या भोवती जे प्रचंड वारूळ तयार झाले होते त्या ठिकाणी एक फार मोठा वृक्ष होता. कर्मधर्म संयोगाने एक लाकूडतोड्या लाकडे तोडण्यासाठी त्या ठिकाणी आला. तो भला मोठा वृक्ष त्याच्या नजरेला पडला. लाकूडतोड्याच्या मनात विचार आला की हा प्रचंड वृक्ष आपण आपल्या या धारदार कुऱ्हाडीने तोडला तर भरपूर लाकडे मिळतील आणि आपले जन्माचे दारिद्र्य संपेल. वृक्ष देखोनी बहुपृष्ठ म्हणे जरी मी यासी छेदित, काष्टे आपणा मिळतील अमित एक्याच ठाई अल्पयत्ने. <clears throat> मनात विचार आल्या क्षणी लाकूड तोड्याने त्या वृक्षावर आपल्या कुऱ्हाडीचा घाव घातला आणि वृक्ष तोडायला सुरुवात केली. वृक्षाच्या मुळाशी जेव्हा त्याने घाव घातला तेव्हा तो घाव त्या वृक्षाच्या तळाशी असलेल्या वारुळावर बसला. त्या क्षणी काय झाले तर वारुळातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. लाकूडतोड्या एकदम घाबरला. आजपर्यंत त्याने अनेक वृक्ष तोडले, परंतु रक्ताची चिळकांडी प्रथमच दिसून आली होती. तेव्हा त्याच्या लक्षात आले की तो घाव त्या वृक्षाच्या मुळाशी न बसता त्या वारुळावर बसला होता. लाकूडतोड्याने अतिशय हळवारपणे वारुळावरती माती हलक्या हाताने बाजूला करायला सुरुवात केली. तो काय आश्चर्य, एक तेजपुंज ऋषी त्या वारुळात आसन घालून बसलेला. त्या लाकूड तोड्याने पाहिला, सर्वत्र तेजाची प्रभा पसरली होती. तेजपुंज दिसे कांती चहूकडे फाकली दीप्ती, समाधिस्थ होते यती निजानंदी निमग्न.
कुऱ्हाडीचा घाव त्या तेजपुंज यतीच्या मांडीवर बसला होता आणि मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. लाकूडतोड्या घाबरला. त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. आपल्या हातून एक अघोरी आणि अमंगल कृत्य घडले आहे हे त्याच्या लक्षात आले. यती आपल्याला शाप देऊन आपल्या देहाचे जाळून भस्म करणार या विचाराने लाकूडतोड्याला एकदम रडू कोसळले. दुःखावेग सहन न होऊन तो जमिनीवर गडबडा लोळू लागला. रात्रीचा घनगर्द काळोख संपून पहाट उमलून यावी तशी नृसिंह सरस्वतींची अनेक शतकांची जी गाढ समाधी लागली होती त्या ब्रह्मानंदी समाधीतून स्वामी हळूहळू बाहेर येऊ लागले. त्यांनी आपली समाधी जणू विसर्जित केली. आपले कोमल नयन शांतपणे उघडले. समोर एक लाकूडतोड्या दुःखावेगाने गडबडा लोळत असलेला स्वामींनी पाहिला. स्वामींना लाकूडतोड्याकडे पाहत मंद स्मित केले. त्या मंद स्मितामध्ये ब्रह्मशांती दाटली होती. लाकूडतोड्या धावत पुढे आला आणि त्याने स्वामींचे चरण घट्ट धरले. आपण भगवंताचे चरण घट्ट धरल्याची जाणीव त्या क्षणी लाकूडतोड्याला झाली. तो स्वामींची वारंवार क्षमा मागू लागला. प्रत्यक्ष भगवंताच्या मांडीवर आपल्या कुऱ्हाडीचा घाव बसला आहे या तीव्र जाणीवेने त्याचे मन व्याकुळ झाले होते. तो वारंवार म्हणू लागला, म्हणे मी बहु अन्यायी परिघातले आपल्या पायी, क्षमा करोनी लवलाही अभय द्यावे मजदिना. अजानपणे घडली मात अन्याय घालावा पोटात, अघोर पातकी मी अत्यंत कर्म अनुचित केले मी. पायाशी लोळून घेणाऱ्या लाकूडतोड्यास स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठविले. स्वामींचा स्पर्श होताच लाकूडतोड्याच्या सर्वांगातून जणू वीज सळसळत गेली. लाकूडतोड्याला स्वामींनी अभय दिले व म्हणाले, तू काही माझ्यावर अन्याय केला नाहीस. समाधी विसर्जित करायची माझी वेळ झालीच होती. तुझ्यामुळे ही समाधी विसर्जित झाली. तू केवळ निमित्त मात्र झालास. तुझे परमकल्याण होईल. तुला आता केवळ सुखच प्राप्त होईल. पूर्वजन्माचे पुण्य अमित तुझ लाभेल सौख्य बहुत.
पुत्र पौत्रा समवेत ऐश्वर्यवंत संसारी. स्वामींनी लाकूडतोड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी लाकूडतोड्याला अपूर्व असे ज्ञान प्राप्त झाले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. नंतर ज्या वटवृक्षाखाली हे घडले त्या वडाची पाने लाकूडतोड्याने चुरडली आणि स्वामींच्या मांडीवरल्या जखमेत भरली. जखम त्या क्षणी बरी झाली, रक्त थांबले. त्या घनदाट अरण्यात हजार सूर्य एकत्र उगवावे असा प्रकाश पडला. श्री दत्तात्रयांचा तिसरा अवतार स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाला होता. प्रत्यक्ष भगवंताच्या चरणांना स्पर्श करणारा त्या अलौकिक भगवंताच्या चरणांचा आपल्या छातीशी घट्ट धरून ठेवणारा हा लाकूडतोड्या अलीकडल्या काळात पहिला भक्त होता. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांना वारुळातून प्रकट होताना ज्याने पहिल्यांदा पाहिले असा हा अतिशय भाग्यवान पहिला माणूस. त्याचे एक कारण असे होते की अगोदरल्या कित्येक जन्मात तो श्री दत्तात्रेयांचा परमभक्त होता. सती अनुसया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे हे पूर्वाश्रमीचे अश्राप हरिण होते. त्या अश्राप हरणाने सती अनुसयेच्या कुशीत खेळणारी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही बालके पाहिली होती. प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे दर्शन घेतलेले अत्री ऋषीच्या आश्रमात बागडणारे हे हरिण पुढील जन्मात श्री दत्तात्रेयांचे भक्त म्हणून जन्माला आले. दत्तात्रेयांच्या प्रत्येक अवताराला हा भक्त साक्षीला होता. तो भक्त या क्षणी लाकूडतोड्या म्हणून त्या दाट अरण्यात आला होता. ही परमेश्वराचीच अगाध लीला होती. ही कुऱ्हाड वारुळावर पडण्याचा क्षण प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनीच घडवून आणला होता. महाविष्णूच्या छातीवर भृगु ऋषीचे पदचिन्ह उमटले होते. ते पदचिन्ह भक्तवत्सलांचित म्हणून महाविष्णूने मोठ्या अभिमानाने मिरवलेले होते. आता त्याच भक्ताची भक्ती खूण आपल्या मांडीवर कुऱ्हाडीचा घाव म्हणून मिरवण्याचा दिव्य क्षण प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार असणाऱ्या श्री दत्तात्रेयांनी ही सहाया स्वामी समर्थ अवताक्षणी घडवून आणला. लाकूड तोड्याचा प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या या दिव्य अवतार क्षणापासून साक्षीला होता.
म्हणून हे दिव्य नाट्य त्या अरण्यात घडले आणि स्वामी समर्थ प्रकट झाले. तेच मुळी ती खून आपल्या मांडीवर अभिमानाने मिरवीत. लाकूडतोड्याने वारुळावर जो घाव घातला होता तो अन्याय नव्हता, तर स्वामी समर्थ प्रकट होण्याचा दिव्य क्षण लाकूडतोड्याच्या हातून घडणार होता, कारण तो स्वामींचा परम भक्त होता. म्हणून स्वामी म्हणाले, अन्याय नव्हे तुझा आम्हाशी करणे होते ते. सर्वात भाग्यवान असा हा दुर्मिळ क्षण सळसळणाऱ्या वडाच्या पानांनी सुद्धा अनुभवला होता. श्री दत्तात्रय आपला पूर्वाश्रमीचा भक्त असणाऱ्या लाकूडतोड्याशी प्रत्यक्ष स्वामींच्या रूपात बोलत होते. बोलता बोलता तो दिव्य क्षण अवतरला. स्वामी म्हणाले, लाकूडतोड्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या आनंदाश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. स्वामींनी लाकूडतोड्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. त्या दिव्य स्पर्शाने लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. स्वामींनी त्याला उठवले, त्याच्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले. लाकूडतोड्याच्या आयुष्यातला तो पहिला परमेश्वरी अस्तित्वाचा क्षण होता. त्याला आपले मागले जन्म आपोआप आठवायला लागले. अत्री ऋषीच्या आश्रमात बागडणारे आपण एक गोंडस हरिण होतो हे त्याला आठवले आणि आपल्यासमोर साक्षात श्री दत्तात्रय उभे आहेत याची लाकूडतोड्याला क्षणात जाणीव झाली. त्रिमुखी श्री दत्त एकमुखी होऊन देव स्वरूपात उभे आहेत हे त्याच्या लक्षात आले आणि लाकूडतोड्या अत्यंत आनंदाने श्री दत्तात्रेयांच्या चरणांना पाडसाने जणू हरणीला बिलगावे तसा बिलगला. त्या अंधार माखल्या गडद अरण्यात कोटी कोटी सूर्याचा प्रकाश चंद्र शांती होऊन घेऊन पसरला होता. स्वामींनी त्या लाकूडतोड्याला गाढ आलिंगन दिले. लाकूडतोड्या स्वामींकडे एकटक पाहत होता. त्याच्या मोक्षाचा क्षण जवळ आला होता. स्वामींच्या मुखातून दिव्य शब्द अचानकपणे बाहेर पडले. दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड मूळ मूळ. लाकूड तोड्याला त्या अल्पाक्षरी शब्दांचा अर्थ कळला. तो स्वामींकडे पाहतच राहिला. त्याच्या लक्षात आले, स्वामी गंगेच्या उगमाकडे निघालेले आहेत. स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटक पाहणारा लाकूडतोड्या हा पहिला मानव होता. स्वामी गंगोत्रीकडे निघाले होते. त्याची पावले झपाझप पडत होती. आपल्या चरणांचे भगवंत ठसे मागे ठेवत ते पुढे जात होते. लाकूडतोड्या वारुळापाशीच उभा होता. त्याच्या लक्षात आले की आपण जरी एकाच जागी उभे असलो तरी आपली दृष्टी स्वामींबरोबर प्रवास करते आहे. अजानुबाहू स्वामी खूप उंच आहेत, तेजस्वी आहेत, सर्वांग कनक कांतीने झळाळत आहेत. ते जरी पाठमोरे चालत असले तरी त्यांचे आपल्यावर लक्ष आहे. लाकूडतोड्याने भक्तिभावाने आपले हात जोडलेले होते आणि आश्चर्य म्हणजे त्यांची दृष्टी प्रवास करीत होती. अचानक स्वामी थांबले. त्यांनी मागे वळून पाहिले. मोठ्या प्रेमाने म्हणाले, माझ्या परमभक्ता, तुला माझ्याबरोबर यावेसे वाटते? तुझी दृष्टी एका वेगाने माझ्या पाठोपाठ प्रवास करते आहे. तुझे दोन्ही चरण जोडलेले आहेत, पाय जमिनीवर तसेच खिळलेले आहेत. पंचप्राणांनी तर कधीच निरोप घेतलेला आहे. फक्त तुझी भक्त नजर माझ्याबरोबर प्रवास करते आहे. माझ्या परमभक्ता, तू साधा लाकूड तोडा नाहीस, परमेश्वरला महासमाधीतून जागे करणारा पहिला महामानव आहेस. तुझ्या मुक्तीचा क्षण जवळ आला आहे. या गंगेच्या पवित्र उगमाशी माझ्या माथ्यावरल्या जटेत मी तुला आता सामावून घेतो. देहाने तू मुक्त झालास, परंतु तुझी प्रेमळ भक्त नजर मात्र मला सदैव सोबत करणार आहे. जन्ममृत्यूच्या चक्रातून या क्षणी तू मुक्त झाला आहेस. माझे तुला आशीर्वाद आहेत. हे महामानवा, तुझी भक्त नजर माझ्या पाठीमागे उभ्या असलेल्या गायीच्या करुण नजरेसारखी चिरंजीव होईल. स्वामींनी लाकूडतोड्याच्या परमळ निर्मळ दृष्टीशी जेव्हा संवाद केला तेव्हा त्याचे प्राणदेह सोडून निघाले होते. त्या क्षणी लाकूडतोड्याच्या लक्षात आले की आता स्वामींची दृष्टभेट पुनश्च होणार नाही. म्हणून तो स्वामींची अजानुबाहू तेजस्वी मूर्ती आपल्या नजरेत साठवून ठेवू लागला. तो स्वामींच्या चरणांना लागून विनवणी करू लागला, स्वामी, मला मुक्ती नको, तुमच्या नामस्मरणात अखंड दंग राहण्यासाठी मला पुन्हा हा मानवी देह हवा. दत्तावतारात तुम्ही मला हरिणी म्हणून जवळ केलेत. श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात मजपासी व्यंग होते. वयाच्या 16व्या वर्षी माता त्यांची अनुज्ञा घेऊन तीर्थयात्रेला जेव्हा निघालात तेव्हा तुमची साक्षात्कारी नजर माझ्या देहावरून फिरली आणि माझे जन्मव्यंग क्षणार्धात नाहीसे झाले. मी तेजपुंज झालो. तेव्हा सुद्धा मी तुमच्याच नामस्मरणात होतो. तुम्ही तीर्थयात्रेला निघालात तेव्हा मी दरवाजात उभा राहून तुमच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होतो. देहाने मी मातापित्यांशी होतो, परंतु माझे मन आणि दृष्टी तुमच्या बरोबरच प्रवास करत होते. तुमच्या अवतार समाप्तीला मी माझा देह गंगेत विसर्जित केला. त्यानंतर तुम्ही श्री नृसिंह सरस्वती अवतारात पुन्हा जवळ केलेत. तेव्हा मी विदर्भातल्या करंज नगरात वस्तीला होतो. तेव्हा सुद्धा मी तुमच्यापाशी वावरत होतो.
कर्दळी वनात तुम्ही अचानकपणे गुप्त झालात आणि तिथे आपली ताटातूट झाली. मला तुमचा विरह सहन होईना. प्राणाने शरीराचा त्याग कधी केला मला कळलेच नाही. त्यानंतर हरिणीच्या रूपात मी तुम्हाला शोधत होतो. लाकूडतोड्याच्या या जन्मात खांद्यावर कुऱ्हाड घेऊन कुठल्या अज्ञात झाडामागे लपला आहात हे जंगल साफ करीत पाहत होतो. तुम्ही वारुळातून प्रकट झालात आणि मला माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. स्वामी, माझी चरणसेवा अद्याप शिल्लक आहे, म्हणून मला मुक्ती नको. स्वामींनी आपल्या परमभक्ताकडे पाहिले आणि म्हटले, आपण अक्कलकोटला भेटू, तू माझ्यापाशी राहशील. परमेश्वराच्या अखंड नामस्मरणात असणाऱ्या परमश्रद्धेय भक्तांना देव सानिध्य सतत मिळते. ही एका जन्माची कहाणी नसते, तो अनेक जन्मांच्या नामजपाचा अथक प्रवास असतो. अशा परमभक्ताने केवळ स्वामींच्याच अवतारी स्वरूपात तल्लीन होऊन राहावे, त्यासारखे या विश्वात दुसरे सुख नाही. एक लक्षात घ्या की ज्या क्षणी स्वामींचे विस्मरण होते त्या क्षणी मानसिक यातनांना सुरुवात होते. तेव्हा घावून घेतात ते स्वामी समर्थ. त्यांचे पुन्हा नामातून दर्शन होते. मनातली भीती नष्ट करणाऱ्या यातनांना चंद्र शांती देणारा, आनंदाचे रांजण शिगोशिगी भरणारा समर्थ क्षण स्वामींच्याच कृपेने प्राप्त होतो. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तेव्हाच मोक्ष नाकारणाऱ्या लाकूडतोड्याच्या स्वामी भक्ताचा खरा अर्थ कळतो. एक कायम लक्षात ठेवा, स्वामी आपल्या मागे पुढे सदैव धीर देत उभे असतात. त्यांना आपल्या भक्तांची विलक्षण काळजी असते. अशा प्रकारे या लाकूडतोड्याची कथा आहे. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. हा तर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.